मिरजेतील विद्यानगर येथे अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून तब्बल साडेतीन तोळे सोने आणि रोख रक्कम एक लाख रुपये लंपास केल्याची घटना घडली. याबाबत सुबोध रामचंद्र कदम, राहणार विद्यानगर, सांस्कृतिक भवनजवळ, मिरज यांनी माहिती दिली आहे. शुक्रवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घरातील सर्वजण रुग्णालयात गेले असता अज्ञात चोरट्यांनी बंद असलेले घर फोडून घरात प्रवेश करून घरातील तिजोरीतील तब्बल साडेतीन तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम एक लाख रुपये अज्ञात चोरट्यांनी चोरल्याचे सांगितले. या घटनेची माहिती समजताच महात्मा गांधी चौक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत माहिती घेतली, घटनास्थळी पाहणी केली. फॉरेन्सिक विभागाचे पोलीस सुद्धा घटनास्थळी दाखल झाले होते. याबाबत महात्मा गांधी चौक पोलिसात नोंद करण्यात आली असून पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस करत आहेत.
नमस्कार, मी सुबोध कदम, राहणार विद्यानगर. अ, आज दिनांक तेरा तेरा रोजी आमच्या विद्या विद्यानगर येथे घरी अ, चोरी झालेली आहे. घरातून साधारणपणे एक लाख रुपये रोख रक्कम आणि साधारण साडेतीन ते चार तोळे सोने याची चोरी झालेली आहे. तरी अ, सम ग्राम महात्मा गांधी पोलीस स्टेशन येथे आपण तक्रार नोंदवलेली आहे. तरी लवकर लवकर या गोष्टीचा तपास व्हावा ही नम्र विनंती.